भाजपामध्ये जाणार किंवा राष्ट्रवादी दादांचे आपण अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून आपली एक ओळख आहे पिंपरी चिंचवडमध्ये, तर अशी वेगवेगळी चर्चा चालू आहेत, याच्यावर काय तुम्ही सांगाल?
आता ही चर्चाच चालू आहे फक्त. तर म्हणजे जर समजा जर मला जायचं असतं तर मी इथून मागेच गेलो असतो, परंतु तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आहे आणि या पक्षाचा प्रमुख या नात्याने शहराचा म्हणून मी अजूनही काम पाहतोय. त्याच्यामुळे ही फक्त चर्चा आहे, याच्यामध्ये सिरियसली काही मला नाही वाटत काय असं.
एकंदरीत पाहता आपण लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच उतरले होते आणि एवढं मोठं मताधिक्य जवळपास 6 लाखाच्या आसपास पहिल्याच टप्प्यात, म्हणजे पहिल्या सुरुवातीलाच हे कसं शक्य झालं?
नाही, याच्यात प्रामुख्याने जर जसं बघितलं तर शिवसेनेला मानणारा काही वर्ग आहेच म्हणजे, आणि त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर Mahavikas Aaghadi म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि ह्यापूर्वी देखील मी या मतदारसंघात इच्छुक च्या नात्यानं मी फिरलेलो आहे. माझे मित्र परिवार या मतदारसंघामध्ये बरेचसे आहेत, म्हणजे अगदी कर्जत, खालापूर, पनवेल, उरण किंवा मावळ असेल किंवा पिंपरी आणि चिंचवड या तिन्ही साही मतदारसंघामध्ये एक माझे चांगले संबंध आहेत आणि त्या जोरावरती आणि Mahavikas Aaghadi म्हणून ही मतं मिळालेली आहेत. तर माझं एकट्याचं श्रेय नाही, हे सगळ्यांचं, सगळे मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, हा त्यांच्यामध्ये या सगळ्यांचं सहभागीमुळं मी 6 लाखापर्यंत पोचलो.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील एक अनुभवी दूरदृष्टी असलेले नेते, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच शिवसेनेचे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष Sanjog Waghere पाटील आहेत. संजोगजी, सर्वप्रथम आपले सहर्ष स्वागत. आगामी महानगरपालिकेच्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाची कशा प्रकारे तयारी चालू आहे?
आत्ता आमचे गेल्या 15 दिवस झाले, 8-10 दिवस झाले असतील, आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेतल्या. जवळपास 136 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि आत्तासुद्धा लोकं जसं कळतं आहे तशी लोकं काही काही मी ह्या प्रभागात इच्छुक आहे, त्या प्रभागात इच्छुक आहे, तर त्या दृष्टीनं आता आमची तयारी झालेली आहे.
शिवसेना ठाकरे गट निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाणार आहे? म्हणजे एक Mahavikas Aaghadi म्हणून का स्वबळावरचा नारा देणार आहे?
नाही, आता सर्वप्रथम तर आम्ही सर्वजणांनी Mahavikas Aaghadi म्हणूनच पुढं जायचं असं ठरवलेलं आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आमच्या 2 मिटिंगा पण झाल्यात, म्हणजे काँग्रेसबरोबर झाली, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटाबरोबर झाली आणि मनसेंच्या बरोबर पण देखील आमची मिटिंग झालेली आहे. तर भविष्यात Mahavikas Aaghadi म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत.
एकंदरीत आपण पाहतोय की आपल्या देखील आपण भाजपामध्ये जाणार किंवा राष्ट्रवादी दादांचे आपण अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून आपली एक ओळख आहे पिंपरी चिंचवडमध्ये, तर अशी वेगवेगळी चर्चा चालू आहेत, याच्यावर काय तुम्ही सांगाल?
नाही, आता ही चर्चाच चालू आहे फक्त. तर म्हणजे जर समजा जर मला जायचं असतं तर मी इथून मागेच गेलो असतो, परंतु सध्या तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आहे आणि या पक्षाचा प्रमुख या नात्याने शहराचा म्हणून मी अजूनही काम पाहतोय.
त्याच्यामुळं ही फक्त चर्चा आहे, याच्यामध्ये सिरियसली काही मला नाही वाटत काय असं.
एकंदरीत पाहता आपण लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच उतरले होते आणि एवढं मोठं मताधिक्य जवळपास 6 लाखाच्या आसपास पहिल्याच टप्प्यात, म्हणजे पहिल्या सुरुवातीलाच हे कसं शक्य झालं?
नाही, याच्यात प्रामुख्याने जर तसं बघितलं तर शिवसेनेला मानणारा काही वर्ग आहेच म्हणजे, आणि त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर Mahavikas Aaghadi म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि ह्यापूर्वी देखील मी या मतदारसंघात इच्छुक च्या नात्यानं मी फिरलेलो आहे. माझे मित्र परिवार या मतदारसंघामध्ये बरेचसे आहेत, म्हणजे अगदी कर्जत, खालापूर, पनवेल, उरण किंवा मावळ असेल किंवा पिंपरी आणि चिंचवड या तिन्ही साही मतदारसंघामध्ये एक माझे चांगले संबंध आहेत आणि त्या जोरावरती आणि Mahavikas Aaghadi म्हणून ही मतं मिळालेली आहेत. तर माझं एकट्याचं श्रेय नाही, हे सगळ्यांचं, सगळ्या मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, हा त्यांच्यामध्ये या सगळ्यांचं सहभागीमुळं मी 6 लाखापर्यंत पोचलो.
संजोगजी, आपण गेली 4 दशकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ किंवा कार्यरत आहात पक्षासोबत. अचानक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाण्याचं काय कारण होतं?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं मी गेल्या पंचवर्षामध्ये देखील खासदारकी साठी इच्छुक होतो, कारण की हा पिंपरी मतदारसंघ हा SC म्हणजे राखीव असल्यामुळे तर आपण कुठेतरी आपल्यालाही वाटतं की आज जर आपण 30-35 वर्ष राजकारणात आहे, महापौरपद भूषवलं आहे, शहराध्यक्षपद पण भूषवलं आहे, तर आपण कुठेतरी प्रमोशन व्हावं या दृष्टीनं आपण प्रयत्न करत होतो. आणि त्याच्यामध्ये मला महाविकास आघाडीकडनं म्हणजे मी ऑफर आल्यानंतर मी त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला. यापूर्वी देखील मी आदरणीय दादांनाही या बाबतीमध्ये भेटून म्हटले की बाबा आपल्याकडं हा मतदारसंघ सोडून घ्या आपल्या म्हणजे लोकसभेला. तर त्यावेळेस देखील दादांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हा मतदारसंघ जे सिटिंग मेंबर आहेत महायुतीमधले, तर हे त्यांच्याकडेच हा मतदारसंघ जाईल, आपल्याला कुणाला भेटणार नाही. तर मग त्यानंतर मग मी हा प्रयत्न केला आणि त्यात यश आलं आणि तुम्ही पाहिलं असेल की त्याच्यामध्ये देखील जवळपास 6 लाख मतं मिळाली आणि नागरिकांनी, मित्रांनी, नातेवाईकांनी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि इथपर्यंत आम्ही पोचलो.
आगामी महानगरपालिकेच्या संदर्भात महाविकास आघाडीचं काय धोरण आहे आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळण्याची शक्यता, असं काय अंदाज आहे का तुमचा आणि कोणत्या धोरणावर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
नाही, आता ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र येऊन लढणार आहोत. तर आता जागा वाटप कशा पद्धतीनं होतात आणि काय कशी स्ट्रॅटेजी वगैरे ती ठरवावं म्हणजे ती आता ठरते. तर काही म्हणजे जसं तुम्ही मागाशी म्हटलं की भ्रष्टाचाराचे मुद्दे असतील किंवा डेव्हलपमेंटच्या मुद्दे असतील किंवा नागरिकांना ज्या पद्धतीनं या शहरामध्ये सगळ्या नागरी सुविधा मिळाल्या पाहिजे अशा दृष्टिकोनातून असतील, तर हे मुद्दे सर्व घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तर त्यात महाविकास आघाडीचे ज्यावेळेस जागा वाटप होतील त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या जातील.
धन्यवाद संजोगजी, आपल्याशी बातचीत करून खूप चांगलं वाटलं आणि आगामी निवडणुकीसाठी तुम्हाला तुमच्या पक्षाला शुभेच्छा. तर हे होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष Sanjog Waghere पाटील. कॅमेरा पर्सन अथर्वसह मी गणेश नारंग, Times of Maharashtra, Pimpri Chinchwad.